भारतीय अंतराळ संशोधन संस्था आणि विज्ञान भारती यांच्या संयुक्त विद्यमाने सांगली शिक्षण संस्थेच्या श्रीराम दयाळ मालू हायस्कूलमध्ये अंतरिक्ष महायात्रा या विज्ञानविषयक माहिती देण्याच्या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये अंतराळात उपग्रह कसे काम करतात आणि विद्यार्थ्यांना शालेय जीवनापासून संशोधनाची आवड निर्माण व्हावी यासाठी इस्रोकडून प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रदर्शनात इस्रोकडून निर्मित केलेल्या उपग्रहाच्या प्रतिकृती तसेच त्यांची माहिती प्रदर्शित करण्यात आली आहे. जवळपास 8000 विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनाचा लाभ घेतला.
नमस्कार, मी सौ माया युवराज खटके, मुख्याध्यापिका, श्रीराम रामदयाल मालू हायस्कूल, सांगली. मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की माझ्या शाळेत भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रो व विज्ञान भारती यांच्या संयुक्त विद्यमाने अंतरिक्ष महायात्रा या विज्ञानविषयक नाविन्यपूर्ण उपक्रमाचं आयोजन करण्यात आले आहे. अंतरिक्ष महायात्रा या प्रदर्शनातून विद्यार्थ्यांना अंतराळात उपग्रह कसे काम करतात याची सखोल माहिती मिळावी व शालेय जीवनापासूनच मुलांच्या मध्ये संशोधन याविषयी आवड निर्माण व्हावी हा उद्देश आहे. इस्रोद्वारे निर्मित विविध प्रक्षेपक, उपग्रह यांच्या प्रतिकृती माहिती प्रदर्शित करण्यात आली आहे. बसच्या बाहेरील बाजूस आर्यभट, रोहिणी, भास्कर या उपग्रहाच्या प्रतिकृती आहेत. बसच्या आतील बाजूस भारताने बनवलेले विविध प्रक्षेपण यानाच्या प्रतिकृती आहेत. यामध्ये चांद्रयान, मंगळयान या उपग्रहाच्या दळणवळणाच्या विषयी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आज सकाळपासून जवळजवळ खूप उत्साही वातावरणामध्ये हा उपक्रम राबवला जात आहे. 50 एक शाळांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे. आज सकाळपासून एक 4000 पेक्षाही जास्त विद्यार्थ्यांनी याचा लाभ घेतलेला आहे. अजूनही एक 4-1 हजार विद्यार्थी येणार आहेत. त्याचबरोबर हे जे उपक्रम आहे, आमच्या सांगली शिक्षण संस्था या संस्थेचे अध्यक्ष श्रीराम कुलकर्णी साहेब, सर्व संचालक मंडळ यांच्या प्रेरणेने किंवा यांच्या प्रोत्साहनामुळेच आम्ही हे चांगल्या प्रकारे उपक्रम या ठिकाणी घेऊ शकलो. त्याचबरोबर माझ्या शाळेतील सर्व स्टाफ यांच्या सहकार्यामुळंच आज या ठिकाणी चांगल्या पद्धतीनंच हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात येत आहे. हे सगळं श्रेय माझ्या संस्थेला आणि माझ्या शाळेतल्या स्टाफलाच या ठिकाणी मी देऊ इच्छिते. धन्यवाद.